मी धम्मदर्शी प्राचार्य एन के सावळे, बुद्ध उपासक उपासिका न सर्वांना जय भीम. धम्म बांधवांनो, आमचे मेहुणे अभिमान सरकटे, राहणार तामसी, तालुका जिल्हा वाशिम, हल्ली मुक्काम पैठण. ते एक सेवानिवृत्त कर्मचारी आहेत. त्यांचे सासरे दगडू पडघान, राहणार शिरसाळा, तालुका जिल्हा वाशिम, हे त्यांना भेटण्याकरता पैठण येथे गेले असता आयुष्यमान अभिमान सरकटे यांनी विचार केला, पाहुणे आपल्याकडे आलेच आहेत तर यांना आपण भीमाबाई, ज्या की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आई, त्यांचे माहेर आंबेटेंभे, तालुका मुरबाड हे स्थळ पाहण्यासाठी घेऊन जावे. करिता त्यांनी तसे नियोजन करून दिनांक पंधरा नऊ दोन हजार चोवीसला आंबेटेंभे म्हणजे भीमाबाईच्या माहेरला जाण्यास निघाले. धम्म बांधवांनो, चला तर आपण सुद्धा त्यांच्याबरोबर व्हिडिओच्या माध्यमातून भीमाबाईच्या माहेरला जाऊया व भीमाबाईचे माहेर पाहूया. धम्म बांधवांनो, दृश्यामध्ये आपण पाहत आहात त्यांचा प्रवास चालू झाला आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला हिरवीगार शेती दिसत असून उंच उंच वृक्ष आपण पाहत आहात. मनमोहक असं निसर्ग रम्य वातावरण आहे. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. गाव जवळ आले असता रस्त्याच्या उजव्या बाजूला आपण हिरवीगार उंच उंची दाट असे वृक्ष पाहत आहात. बांधवांनो, आता आपण आंबेटेंभे या गावाला पोहोचलो असून दृश्यामध्ये आपण पाहत आहात आंबेटेंभे हे गाव व गावचे प्रवेशद्वार व बाजूला आंबेटेंभे येथील शिवतीर्थाची इमारत.
आपण पाहत आहात आंबेटेंभे या गावातील एक छोटेसे बुद्ध विहार. विहारामध्ये माता भीमाई, माता रमाई व बाजूलाच बुद्ध प्रतिमा आपण पाहत आहात. दृश्यामध्ये आपण पाहत आहात बुद्ध उपासक प्रमोद आंबोरे माता भीमाईला व तथागत भगवंताला अभिवादन करताना. शोधूनही मिळणार नाही आईची ती माया, तिच्या ममतेची छाया. आई विना काही नाही, आई आहे सर्व काही. करेल तितकं प्रेम कमी पडते, तिच्या वाचून प्रत्येक काम अडते. तिच्या इतकी माया देईल का कोणी, शोधून अशी आईची माया आणेल का कोणी. आई विना जगात दुसरे नाही कोणी, आई विना जगात दुसरे नाही कोणी, जगात दुसरे नाही कोणी.
दोन आहेत.
तुमचं काय नाव?
आम्ही पंडित.
नाही, नाव नाव तुमचं.
अशोक पंडित.
आणि दुसऱ्यांचं द्या.
कोणतं?
दोन घर आहे म्हणता ना?
ते आहेत जीवन मालूम
बरं बरं. जीवन.
जीवन.
नाव त्यांचं पूर्ण.
हा, तिकडे त्या बाजूला घर आहे.
तुम्ही सांगा ना नाव.
बरं बरं.
चला तिकडे बाबा कोटीवर झाला आमच्या घरात चाल.
हो, तिकडे जाऊ. हो हो.
हा हा चाल.
उपासक हो, माता भीमाई
पाणी घ्या फक्त.
पाणी चहा घ्या.
यांचे
नाही, चहा नको.
नाही, चहा
नाही नाही, राहू द्या आता ते पुढे
माहेरकडील आडनाव पंडित असे होते. दृश्यामध्ये आपण पाहत आहात माता भीमाई यांच्या वंशजमधील
घ्या, चहा घ्या.
आपण वनला गेलो तेव्हा आहे ना.
एक बुद्ध उपासिका की ज्या सर्वांना मोठ्या आनंदाने पाणी देत आहे व आयुष्यमान अभिमान
हा. दे द्या तुला पाणी.
या सर तुम्ही
सरकटे हे त्यांचा परिचय घेत आहे त्यांच्या राहत्या घरी.
दीदी द्या का पाणी? पाणी. हा, लय लांबचे आले.
विदर्भ. बरं, लय लांब आला.
हा, आम्हाला आवड होती म्हणून बसलो.
हा.
आले पाहुणे ते.
नाही, मग तिथं आधी कोण राहत होते विहारात? जे आहे ते कोण राहत
विहारात कोण नाही आता राहत आता विहारात म्हणजे ते आपला
नाही, ती जागा आहे ना ती विहाराची, आता हे आता हे बाजूचं आहे ते, तर ते ती कोणाची जागा आहे मग ती?
हा. ती पंडित आमची पंडितांचीच आहे ना ती. पंडित आमचीच होती.
अच्छा, इथून एवढी त्यांची.
पण अच्छा, हां, बरं.
हा.
अरे म्हणजे पंडितांचीच आहे की नाही?
भीमाई भीमाई इथं राहते, इथं राहते ना?
हा.
हं.
कोण फटके देतो?
बा परदेशात.
नाही, सगळ्याला फटके देऊ लागले, एक एक मला दिले तुम्हाला सांगितलं.
बुद्ध उपासक अभिमान सरकटे पत्नीसह तथागतांना अभिवादन करताना. बुद्धोपासक हो, दृश्यामध्ये आपण पाहत आहात माता भीमाई यांचे माहेरचे मूळ घर व त्यांचे वंशज. अशा प्रकारे आयुष्यमान अभिमान प परिवाराने माता भीमाईच्या माहेरला भेट देऊन त्यांचे मूळ घराची पाहणी करून घरमालकासोबत चर्चा करून त्यांचा निरोप घेतला. धम्म बांधवांनो, वेळ मिळाल्यास आपण सुद्धा भीमाईच्या माहेरला म्हणजेच आंबेटेंबे या गावाला अवश्य भेट द्यावी. माता भीमाईच्या माहेरला म्हणजेच आंबेटेंबे या गावाला भेट दिल्यानंतर अभिमान सरकटे आपल्या संपूर्ण परिवारासह मुंबईकडे रवाना झाले. मुंबई येथे पोहोचल्यानंतर त्यांनी मुंबई ऐरोली येथील आंतरराष्ट्रीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाला भेट दिली. हे आपण दृश्यामध्ये पाहत आहात. जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम, नमो बुद्धाय. सबका मंगल हो, सबका मंगल हो, सबका मंगल हो.